म्हणजे भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानात लपून बसलेल्या दहशतवादी संघटनांचा अक्षरशः कंबरडं मोडलं. त्यानंतर आता पाकिस्तानच्या नापाक इराद्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरही उघडं पाडण्याची रणनीती भारताकडून आखली जाते. बरं, मोदी सरकारच्या या रणनीतीमध्ये केवळ भारतीय जनता पक्षाचेच खासदार नाही, तर सगळ्याच पक्षांच्या खासदारांचा समावेश आहे. हे सगळे खासदार वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा बुरका फाडणार आहेत. या बहुपक्षीय शिष्टमंडळात काँग्रेसचे shashi tharoor आणि एमआयएमचे असदुद्दीन Owaisi यांचाही आश्चर्यकारक समावेश आहे. पण तसं बघायला गेलं तर Tharoor आणि Owaisi हे मोदी सरकारचे कट्टर विरोधक मानले जातात. तरीही पंतप्रधान Narendra Modi त्यांना या अत्यंत महत्त्वाच्या अशा मिशनवर का पाठवत आहेत? अखेर मोदी सरकारचा पाकिस्तानला बेनकाब करण्याचा पूर्ण प्लॅन आहे तरी काय? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे भारतानं ऑपरेशन सिंदूर आणि सीमापार दहशतवादाच्या विरुद्ध लढाईचा भाग म्हणून सर्वपक्षीय शिष्टमंडळाची घोषणा केली. जगभरात ऑपरेशन सिंदूर आणि सीमापार दहशतवाद याविषयी चर्चा करण्यासाठी हे शिष्टमंडळ पाठवण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं शनिवारी रात्री उशिरा 59 सदस्यीय शिष्टमंडळाची घोषणा केली. त्यात 51 नेते आणि 8 राजदूतांचा समावेश आहे. 31 NDAचे आणि 20 इतर पक्षांचे असे खासदार आहेत, ज्यात 3 काँग्रेस नेते आहेत. हे शिष्टमंडळ जगातील प्रमुख देशांना, विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांना भेट देईल. तिथे ते ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादावर भारताची भूमिका मांडेल. सध्या शिष्टमंडळ कधी निघेल याची माहिती नाही, पण तरी सुद्धा अंदाजे असं म्हटलं जात आहे की हे शिष्टमंडळ 23 किंवा 24 मे रोजी मिशनसाठी प्रस्थान करेल. या शिष्टमंडळाची 7 गटांमध्ये विभागणी करण्यात आली आहे. प्रत्येक गटात एका खासदाराला नेता बनवण्यात आला आहे. प्रत्येक गटात 8 ते 9 सदस्य आहेत. यामध्ये 6 ते 7 खासदार, वरिष्ठ नेते, माजी मंत्री आणि राजदूत यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे सर्व शिष्टमंडळांमध्ये किमान एक मुस्लिम प्रतिनिधी ठेवण्यात आला आहे, मग तो राजकारणी असो किंवा राजदूत. आता यामध्ये गट 1चं नेतृत्व भाजप खासदार बैजयंत पांडा, गट 2चं नेतृत्व भाजपचे रविशंकर प्रसाद, गट 3चं नेतृत्व जेडीयूचे संजय कुमार झा, गट 4चं नेतृत्व शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, गट 5चं नेतृत्व shashi tharoor, गट 6चं नेतृत्व द्रमुक खासदार कणिमोळी आणि गट 7चं नेतृत्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे करत आहेत. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी पोस्ट करत लिहिलं आहे की एक मिशन, एक संदेश, एक भारत. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत लवकरच 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळे प्रमुख देशांना भेटतील, जे दहशतवादाविरुद्धच्या आमच्या सामूहिक संकल्पाचं प्रतिबिंब आहे. पण म्हणजे या सगळ्यात पंतप्रधान Narendra Modi ंनी shashi tharoor यांनाच का बरं निवडलं असावं? आता लोकांना आश्चर्यचकित करणारे निर्णय घेणारे नेते अशी एकूण पंतप्रधान Narendra Modi ंची प्रतिमा आहे. विरोधक विचारही करू शकत नाहीत अशी एखादी गोष्ट पंतप्रधान मोदी करून दाखवतात. shashi tharoor यांना बहुपक्षीय शिष्टमंडळात समाविष्ट करण्याचा निर्णयही असाच काहीसा आहे. संयुक्त राष्ट्रात काम करण्याचा मोठा अनुभव असलेले shashi tharoor मुत्सद्देगिरीचे मोठे जाणकार आहेत. अशा परिस्थितीत पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर उघडं पाडण्यात ते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात.
मुळात shashi tharoor यांना संयुक्त राष्ट्रात काम करण्याचा खूप मोठा अनुभव आहे. 1978मध्ये UNHCR संयुक्त राष्ट्र निर्वासित उच्चायुक्तामध्ये आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणारे Tharoor 1981 ते 1984 पर्यंत सिंगापूरमधील UNHCR कार्यालयाचे प्रमुख होते. 1989मध्ये ते विशेष राजकीय प्रकरणांसाठी अवर सचिवांचे विशेष सहाय्यक बनले, ज्यात युगोस्लावियातील शांतता अभियानांची जबाबदारी त्यांच्याकडे होती. 2001मध्ये त्यांची संचार आणि जनमाहिती विभागाचे DPI अंतरिम प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आणि नंतर 2002मध्ये त्यांची संचार आणि जनमाहितीसाठी अप्पर सचिव म्हणून नियुक्ती झाली. Tharoor 2006मध्ये कोफी अन्नान यांच्यानंतर सरचिटणीस पदाच्या शर्यतीत होते, पण ते सरचिटणीस बनू शकले नाहीत. Tharoor त्या शर्यतीत दुसऱ्या क्रमांकावर होते. याशिवाय मंडळी shashi tharoor हे मुत्सद्देगिरीचे चांगले जाणकार आहेत. कोणत्या देशाची काय प्रवृत्ती आहे आणि त्याला आपण कसं उत्तर द्यायचं हे त्यांना चांगलं ठाऊक आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीची घोषणा होण्यापूर्वीच त्याचं श्रेय सोशल मीडियावर पोस्ट करत घेतलं होतं. त्यावेळी Tharoor यांनी पंतप्रधान मोदींच्या मौनाला पाठिंबा दिला होता. Tharoor यांनी पंतप्रधान मोदींच्या मौनाला मुत्सद्देगिरीचा भाग असल्याचं म्हटलं होतं. यापूर्वी त्यांनी रशिया युक्रेन युद्धाच्या मुद्द्यावर मोदी सरकारच्या मुत्सद्देगिरीचं कौतुक केलं होतं. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे shashi tharoor हे सुरुवातीपासूनच ऑपरेशन सिंदूरचे समर्थक राहिले आहेत. पंतप्रधान मोदींनी आता त्यांना बहुपक्षीय शिष्टमंडळाचा भाग बनवला आहे, पण Tharoor यांनी आपलं काम खूप आधीपासूनच सुरू केलं आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर भारत पाक तणावाच्या दरम्यान shashi tharoor यांनी वेगवेगळ्या वाहिन्यांवर माध्यमांद्वारे भारताची बाजू जगासमोर मांडली आहे. त्याचं अनेक भारतीय नेत्यांनी कौतुक सुद्धा केलं आहे. आता याशिवाय असदुद्दीन Owaisi यांची सुद्धा निवड का करण्यात आली आहे असा अनेकांना प्रश्न पडला असेल, तर त्याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ऑपरेशन सिंदूरबाबत Owaisi यांनी घेतलेली स्पष्ट भूमिका. असदुद्दीन Owaisi हे भारत सरकारच्या ऑपरेशन सिंदूरच्या सुरुवातीपासूनच समर्थक राहिले आहेत. अनेक टीव्ही वाहिन्यांवर त्यांनी मोदी सरकारच्या या निर्णयाला पाठिंबा दिला आहे. पाकिस्तानला सडेतोड उत्तरं दिली. अनेक प्रसंगी ते पाकिस्तानी प्रवक्त्यांशी भिडतानाही दिसले. यासोबतच एक मुस्लिम चेहरा म्हणून देखील त्यांचा विचार केला गेला आहे. मंडळी, बहुपक्षीय शिष्टमंडळात कोणता पक्ष कोणत्या देशात जाईल ही माहिती अद्याप समोर आलेली नाही, परंतु असं मानलं जात आहे की मुस्लिम चेहरा असल्यामुळे Owaisi यांना मुस्लिम देशांना संवाद साधण्यात कामाला लावलं जाऊ शकतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर Owaisi यांची प्रतिमा एक कट्टर मुस्लिम अशी आहे. अशा परिस्थितीत ते मुस्लिम देशांसमोर भारताची बाजू मांडतील तेव्हा त्यांच्या बोलण्यात एक वेगळं वजन असेल. या सगळ्यासोबतच Owaisi हे एक राजकारणी असण्यासोबतच एक निष्णात वकील देखील आहेत. ते त्यांची बाजू तर्काच्या आधारे मांडण्यासाठीच ओळखले जातात. त्यामुळे ते भारताची बाजू इतर देशांसमोर अत्यंत मजबूतपणे ठेवू शकतात. पण म्हणजे हैदराबादचे खासदार असदुद्दीन Owaisi यांनी पाकिस्तान विरुद्धच्या टीम इंडिया शिष्टमंडळात समावेश केल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे आणि या पार्श्वभूमीवर ते बोलले की आम्ही भारत सरकार आणि आमच्या देशाचं प्रतिनिधित्व करत आहोत. आम्ही त्या देशांमध्ये जाऊन सांगू की आमच्या मुली कशा विधवा होत आहेत, आमची मुलं अनाथ होत आहेत आणि पाकिस्तान आमच्या देशाला कसं अस्थिर करू पाहत आहे. Owaisi पुढे म्हणाले की मी ज्या टीमचा भाग आहे त्याचं नेतृत्व माझे चांगले मित्र बैजयंत जय पांडा करत आहेत. असदुद्दीन Owaisi पुढे बोलताना म्हणाले की पाकिस्तान आपल्या देशात दहशतवादाला प्रोत्साहन देतो, हे आपल्याला संपूर्ण जगाला सांगावं लागेल. हा कोणत्याही पक्षाशी संबंधित विषय नाही. परदेशात जाण्यापूर्वी आपण एक बैठक देखील घेऊ. हे खूप मोठं काम आहे. ही जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी मी माझ्या परीनं प्रयत्न करणार आहे. जर भारतात अस्थिरता असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण जगावर होईल, हे कधीही विसरू नका की सीमेपलीकडून होणाऱ्या गोळीबारात 26 नागरिकांचाही मृत्यू झाला आहे. पूंछमध्ये 4 मुलांचा मृत्यू झाला आहे. आमचे 5 सैनिक शहीद झाले. आम्ही हे सर्व देशांसमोर ठेवू. आम्ही आमच्या क्षमतेनुसार भारत सरकारचे दृष्टिकोन काय आहे ते मांडू. कंधार विमान अपहरण ते पहलगाम हल्ल्यापर्यंतची कहाणी सांगावी लागेल, असं असदुद्दीन Owaisi म्हणाले. पुढे असदुद्दीन Owaisi म्हणाले की भारत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा बळी राहिला आहे. हे माजी पाकिस्तानी राष्ट्रपती मोहम्मद जिया उल हक यांच्या काळात सुरू झालं आणि आपण त्याबद्दल जगाला सांगितलं पाहिजे. कंधार विमान अपहरण, 26/11 मुंबई दहशतवादी हल्ला, 2001 मधील संसदेवरील हल्ला, उरी आणि पठाणकोट घटना, रियासी आणि पहलगाममधील पर्यटकांच्या हत्या याबद्दल सांगण्याची गरज आहे. हा मानवतेसाठी धोका आहे. आपण भारताची कहाणी पुढे मांडली पाहिजे. पाकिस्तान स्वतःला इस्लामिक देश म्हणून सादर करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु भारतातही सुमारे 20 कोटी मुस्लिम आहेत. आपल्याला त्याबद्दल जगाला सांगण्याची गरज आहे. पण एकूणच भारतामधील सर्व राजकीय पक्ष परस्परांमधील राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकजुटीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची बाजू मांडणार आहेत. पण हे पहिल्यांदाच घडलेलं नाही. यापूर्वी 1994 साली तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी राजकीय मतभेदांना महत्त्व न देता भाजप नेते अटल बिहारी वाजपेयी यांना जिनेवा येथे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोगात भारताचं नेतृत्व करण्यासाठी निवडलं होतं. अटल बिहारी वाजपेयी तिथे पोहोचल्यावर पाकिस्तानला मोठा धक्का बसला होता. अशाच पद्धतीनं भारत आता आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी एकवटलेला आहे. यामध्ये आता भारताला किती यश मिळतं हे पाहावं लागेल. मग याबद्दलची तुमची मतं काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.